Ravindra Gavit vlog तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आहे शिवनेरी किल्ल्यावर. मागे बघताय तुम्ही महाराजांचं जन्मस्थान. आज आपल्याबरोबर काही नवीन मेंबर्स आलेले आहेत जे किल्लेप्रेमी आहेत. प्रत्येकाची आपण ओळख करून देतोय. ही सायली कदम, जिचं इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर चॅनल आहे, तुम्ही नक्की फॉलो करा. ही आहे रेवती आसादी. आसादी एक मेंबर तिचा ना आलाय, तो पुढच्या वेळी नक्की येईल. आणि हिला ते सर्व ओळखताय, ही माझी वाईफ पल्लवी गावित. ओके. आणि हा आमचा शूटर आकाश आडाव, हा प्रत्येक vlog तुम्हाला पुढे पण दिसेल. ओके, तर आता आपण इथे आलो कसे, तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
सकाळचे 6:30 वाजलेले आहेत. वातावरण बघितलं तर पावसाची दाट शक्यता वाटते. हे बघा आमचे नवीन मेंबर्स, त्यांना पिकअपसाठी ठाणा स्टेशनला आलोय.
हे आमचे बाकीचे मेंबर लेट आलेले आहेत भरपूर. ए तू पुढे जा आकाश.
फायनली आमचा तुटका मुटका प्लॅन झालेला आणि तो निघालोय आम्ही आता. आता हळूहळू प्रवास चालू झालेला आहे. थोड्याच वेळात पोहोचू आम्ही, थोड्याच वेळात.
4 तासाच्या प्रवासानंतर ठाण्यावरून आम्ही आता शिवनेरीच्या पायथ्याशी पोचलेलो आहोत. खूप दिवसापासून इच्छा होती की शिवनेरीला जावं. भरपूर किल्ले केले पण शिवनेरी तो शिवनेरी. तर आता आपण शिवनेरीच्या पायथ्याशी आहेत, चढाई सुरू करत आहेत. बघताय तुम्ही, आपल्याला पुढे 7 ते 8 दरवाजे लागणार आहे. तर भेटूया आपण आता पुढे. पहिला दरवाजा महादरवाजा. समोर तुम्ही बघताय हा महादरवाजा आहे. वेगवेगळ्या काळात वेगवेगळ्या लोकांनी हा बांधकाम केल्यामुळे ह्याचं बांधकाम थोडं वेगवेगळ्या पद्धतीने दिसतंय. दरवाजाच्या आतमध्ये आल्यावर लेफ्ट साईडला तुम्ही बघाल तर इथे पायऱ्या आहेत. यावर आता चढून आपण पुढे बघूया. तर टेहाळणीसाठी इथे वरती चढून पहाऱ्यासाठी ही जागा ठेवली जायची.
किल्ल्यामध्ये आतमध्ये आल्यानंतर दुसरा दरवाजा हा गणेश दरवाजा लागतो. याची रचना तुम्ही बघाल तर पहिल्या दरवाजापेक्षा याची रचना थोडी वेगळी आहे. प्रत्येक दरवाजाच्या आतमध्ये आल्यानंतर त्याच्या लेफ्ट साईडला बघितलं तर पायऱ्या केलेल्या आहेत, जेणेकरून सैनिक वरतून पूर्ण परिसराची टेहाणी करू शकतात. या किल्ल्याची साफसफाई बघाल तुम्ही, एकदम प्रॉपर केली जाते आणि ते कर्मचारी पण ठेवलेले आहेत. दुसरा दरवाजा गेल्यानंतर आता इथे बघताय तुम्ही तिसरा दरवाजा लागतोय. पहिली कमान आहे ही थोडीशी तुटलेली दिसते. महाराजांच्या काळानंतर इंग्रजांची जेव्हा सत्ता आली त्यावेळी त्यांनी महाराजांचा जो काही आहे त्यांचे विचार संपवण्याचा प्रयत्नासाठी पहिले किल्ले सर्व नाश करण्याचा प्रयत्न केला. पण महाराज कुठे संपणार आहेत? महाराज तर प्रत्येक मराठ्यांच्या, मराठी मुलाच्या मनात आहेत. आता हा बघताय तुम्ही हा पीर दरवाजा. या दरवाजाच्या मध्यवर्ती कमानीत प्रवेशद्वार असून त्याच्या दोन्ही बाजूला अलंकृत कमानी आहेत. कमानीच्या दिवे ठेवण्यासाठी कोनाडे आहेत आणि बाह्य बाजूस फुलांचे अलंकरण आहे. दरवाजाच्या अंतर्भागात प्रवेशद्वार आणि त्याच्या दोन्ही बाजूस कमानयुक्त कक्ष आहेत. बाहेरून समतल दिसणाऱ्या छताची रचना आतून पाहिल्यास त्यात तीन घुमट दिसतात. आपण बघूया ज्याप्रमाणे लिहिले त्याप्रमाणे. हे बघा तीन घुमट. हे पानपोई दिसतील. येथे तुम्ही थंड पाण्याचा आस्वाद घेऊ शकता.
सरळ.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी आल्यावरती तिसऱ्या दरवाजानंतर इथे पुढे दोन प्रकारच्या पायऱ्या दिसतात. या पुरातन काळातील पायऱ्या आहेत या, आणि या आता नवीन बांधलेल्या आहेत. तुम्हाला कुठून जायचं आहे तुम्ही डिसाईड करा.
आम्हाला इकडून जायचं, नवीन पायऱ्या. पुढे झाला बघू. चला गाईज, आता आपण पुढे पुढे जाऊयात.
भरपूर ठिकाणी तुम्हाला गडावर दगडांवर नावं लिहिलेली दिसतील, इथं तुम्हाला पानावर नावं लिहिलेली दिसतील. पुढील दरवाजा हा हत्ती दरवाजा बघू शकता तुम्ही. बघताय तुम्ही हत्ती दरवाजा. हे आमचे किल्लेप्रेमी. दगड तर दगड नाही सोडली आणि आता पानावर पण. काय बोलायचं आजच्या पिढीला. गडावर तुम्हाला अनेक ठिकाणी अशा पाण्याच्या टाक्या बघायला मिळतील, ज्या आता जाळी लावून झाकलेल्या आहेत. अशा तुम्हाला जागोजागी प्रत्येक गड चढताना तुम्हाला दिसेल. मेना दरवाजा हा बघताय तुम्ही, सातवा आणि शेवटचा दरवाजा कुलूप दरवाजा. याचा आकार कुलुपाप्रमाणे दिसतो म्हणून याला कुलूप दरवाजा असे म्हणतात. याच्यावरती दोन जे चित्र दिसत आहे हे प्रत्येक गड किल्ल्यावर गेल्यावर तुम्हाला दिसतील.
रेवतीला पडलेला घनघोर प्रश्न. सर्व किल्ल्यांचा रांग सह्याद्रीमध्ये येते का डोंगरामध्ये येते? तर तिच्या तोंडून उत्तर ऐका.
काय?
सह्याद्री पण फक्त.
अंबारखाना आहे. या अंबारखान्याचा उपयोग अगोदर धान्य कोठार म्हणून केला जायचा, पण बघूया थोडं जवळ जाऊन. वेगवेगळे इथे आतमध्ये कोठार असायचे आणि पूर्ण धान्याचा साठा इथे केला जायचा. बघू शकता पूर्ण थंडावा इथे वाटत आहे. समोर बघताय तुम्ही गंगा जमुना टाकी. या टाक्यांचा उल्लेख तुम्हाला प्रत्येक वेळी शिवनेरीचा इतिहास वाचताना तुम्हाला या टाक्याचा उल्लेख प्रत्येक वेळी तुम्हाला दिसेल. बहुतेक ह्या टाक्यांचा उपयोग पिण्याच्या पाण्यासाठी करण्यात येत होता. रस्त्यावरून येताना जेव्हा तुम्ही गाडीतून शिवनेरीला वरती बघाल तर हे टोक तुम्हाला दिसाल मस्जिदच्या आकाराचं. हे नक्की आहे तरी काय? चला आपण जवळून आतमध्ये. महाराजांच्या गडावर गेल्यावरती प्रत्येक ठिकाणी गेल्यावरती असे तुम्हाला मस्जिदच्या आकाराचे तुम्हाला कुठे ना कुठे बघायला मिळेल. एकतर जे मुस्लिम लोक होतं त्यांना प्रार्थनेचा विरोध नसायचा, त्यामुळे त्यांचं जे नमाज असायचं ते त्या ठिकाणी पडलं जायचं. तसेच शत्रू जेव्हा बाहेरून बघायचा तर त्यांना एक मस्जिदप्रमाणे दिसत म्हणून ते आक्रमण करण्या अगोदर विचार करत असत. ही महाराजांची एक स्ट्रॅटर्जी होती. फायनली ज्याची आतुरता होती, जिथे महाराजांचा जन्म झाला ते जन्म ठिकाण, लवकरच आपण तिथे पोहोचू. आतुरता.
समोर बघताय महाराजांचं जन्मस्थान. इथूनच पुढे गेल्यावर तुम्हाला दिसेल का हे बदामी तलाव. या ठिकाणी सर्व पाण्याची सोय असायची. याचा आकार बदामासारखा असल्यामुळे याला बदामी तलाव असं नाव देण्यात आलं.
छोटं
शिवनेरीच्या प्रत्येक कड्यावरनं तुम्हाला आजूबाजूचा परिसर दिसतोय. बघताय तुम्ही, इथून 25 ते 30 किलोमीटर आपली नजर जाऊ शकते. अगोदरच्या काळात म्हणून महाराजांनी गड किल्ले यासाठी निवडले की 25 ते 30 किलोमीटर अगोदरवरून येणारे गनिम हे पण आपल्याला वरतून दिसत असायचे. समोर बघताय तुम्ही कडेलोट पॉईंट. प्रत्येक गड किल्ल्यावर तुम्हाला एक कडेलोट पॉईंट बघायला मिळेल. जो शिक्षेत पात्र असायचा त्याला कडेलोटची शिक्षा देण्यात यायची. तर मित्रांनो, हा होता शिवनेरी किल्ला, जिथे महाराजांचा जन्म झाला. खूप सुंदर किल्ला आहे, तुम्ही पण जरूर भेट द्या. आता इथूनच आमचा दुसरा प्लान आहे, तो तुम्ही पार्ट 2 मध्ये बघणारच आहात. आता ही व्हिडिओ आपण इथे समाप्त करूया. कशी वाटली ही कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथेच आपलं समाप्त करतो. पुन्हा भेटूया नवीन ठिकाणी, तोपर्यंत रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.